जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. जिने
जिने जन्म दिला रे
तुझला
आणि लहानचा मोठा केला.
तुझ्यासाठी रे फार सोशिले. बारीक वाजा. तुझ्यासाठी रे फार सोशिले, विसरू नको तू आईला.
विसरू नको तू आईला.
पाण्याहून जी निर्मळ आणिक. पाणी किती निर्मळ आहे. पाणी तेरा रंग कैसा, जिनमें जिसमें मिलाया उसमें जैसा. पाण्यापेक्षाही पातळ. आता पाण्यापेक्षा पातळ काय तर आई. पाण्याहून जी निर्मळ आणिक, सर्वाहून जी प्रेमळ रे.
सर्वाहून जी प्रेमळ
अशी प्रेमळ आई देऊ नको रे दुःख तिला तू, तिच्यामुळे मोठा झाला.
जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला.
माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली.
वेडी दुनिया कलियुगातील. झालं बत्तीस लाख चार हजार, म्हणजे बत्तीस लाखाच्या पुढे काही कलियुग काही वर्ष झाले. कली प्रथम चरणे, कलियुगे कली प्रथम चरणे, प्रथमच चरण चालू आहे असं आपल्याला पाहायला भेटू राहिलं. आज वेडी दुनिया, आपण तुम्हाला सांगितलं येड्याचा बाजार. आईला सोडून द्यायचं आणि दुसऱ्याला बाईला म्हणायचं, दुसऱ्याच बाईला हां काही म्हणायचं, ताई म्हणायचं, काही म्हणायचं. आपली आई सोडून द्यायची. देव ज्या आईनं मोठं केलं ताई अक्का भाऊ दादा, तिला फक्त माझ्या दादानं मला आई म्हणावं एवढंच, एवढंच तिला लागत, दुसरं काही नाही लागत देवा. आणि म्हणून लहानचा मोठा केला ना, आज आईला आई म्हणत नाहीये. आज जगामध्ये वद वृद्धाश्रम काढताय, काय सांगायला पाहिजे? वृद्धाश्रम अनाथ आश्रम ही कल्पनाच खुळी द्यावं, नाही काढायला पाहिजे. याचा अर्थ तुम्ही सेवा करत नाही, हे आश्रम काढतायत, काय बोखंडी घेणार आहे तुम्ही? हा नाही द्यावं. हे काढण्यापेक्षा आपल्या आईला सांभाळा ना तुम्ही. आईला आई म्हणा. वेडी दुनिया कलियुगातील कलंकला, हा कलंक आहे, कलंक काजल से काली, कलंक हा काजळापेक्षा काळा आहे. असा कलंक माणसं लावू राहिले आज. आपल्या आईला आई म्हणूनही राहिले देव. आणि म्हणून महासाहेब आई हे म्हणा देवा, इथून गेल्यानंतर फरक पडू द्या काही, बघा काय होतं. प्रत्येकाला आईला आई म्हणा, त्यांचं दर्शन घ्या, किती आनंद वाटेल तिला. हा किती आनंद आजच पासूनच तो आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही करून पहा देवा प्रयोग. म्हणून रामायण हे प्रयोगशास्त्र आहे. रामायणमधून हेच तर शिकायचं देवा.
कलंकला
वेडी दुनिया कलियुगातील कलंक लावी मातेला, त्या मातेच्या उपकाराचे. जगामध्ये बारीक वाजवा, जगामध्ये आज उपकार कोणाचे?
माते
साधू संतांचे आणि आईचे. काय सांगू आता संतांचे उपकार. तुकाराम महाराज संतांचे सांगतात, पण ते आईचे उपकार ते. आई ती माऊली आहे, आई म्हणजे माऊली, संतांचे म्हणजे माऊलीचे उपकार. माऊली म्हणजे ज्ञानेश्वर माऊली. किती उपकार आहे ते आईचे. ज्ञानराज माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित असे. अनाथाची माय हे ज्ञानावर पोरक झालं होतं देवा हो. माऊलीचा अवतार झाला नसता आपण किती पोरक झाला असतो, पण समजत नाही देवा. आणि म्हणून उपकार जो आठवतो आईचे त्याला कृतज्ञ म्हणतात, आणि जो आईचे उपकार आठवत नाही त्याला कृतघ्न म्हणतात देवा. उपकार न आठवणारा, मग आपल्याला काय व्हायचं ते ठरवा द्यावं. त्या मातेच्या
उपकाराची
त्या मातेच्या उपकाराची फेडच करतो पत्नीला जिने जन्म दिला
जन्म दिला रे तुझला आणि लहानचा
मोठा
केला.
माऊली माऊली
माऊली माऊली माऊली.
बायकोसाठी आईचे काळीज. आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना. आज तरुण आणि तरुणी दुसरं त्यांना जगच दिसत नाही ना, आई वडील दिसत ना, गुरु दिसत ना, साधू संत ना, मोठे हा मंडळी दिसते त्यांना, फक्त बायको फेडच करतो पत्नीला, तुझ्यासाठी काय पण, अरे अरे मर. आणि ती बाई आहे देव, ती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती, याला उजरून देईल का ती? असं म्हणतात ज्याचे लग्न झालंय ना त्यांचे हाडं ना हाडं ढिले करून टाकले. हा सोपं नाही ती महाकाली महालक्ष्मी, ती सोपी नाही ती. तिनं सांगितलं माझ्यावर प्रेम आहे, खोटं बोलतोय तू, झाला. माझ्यावर प्रेम जर असेल, तुझं खरं प्रेम असेल, जाय तुझी आई ना, तुझ्या आईला जिडं झोपली आहे त्या आईचं काळीज काढून आण. देवा हो, आपण ऐकतोय ना, नुसतं ऐकलं तरी कस तरी होत. काय नराधम असेल तो, नुसतं ऐकलं तुझ्यासाठी काय पण, आईचं काळीज किरकोळ गोष्टी. गेला सुरा घेऊन, ताया का, सगळ्यांनी कान करून ऐका, बाहेर वाजा थोडं. आई झोपलेली होती, मागचा पुढचा विचार काहीच नाही देवा. काय आईचं काळीज चालून, बायकोसाठी आईचे काळीज आणण्यास एक गेला रे, गेला हा. आणि खसकन आईच्या छातीत सुराख बसला आणि आईचं काळीज काढलं. मला कोणी बघितलं का, मला कोणी पाहिलं का म्हणून धावतच पळता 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 ठेच लागून अचानक तो पडला रे. आपल्या जीवनामध्ये एखादी वाईट गोष्टी घडत असेल, माणूस पडणार. लक्षात येतंय तुम्हाला? लवकर लक्षात नाही येणार. मग इलेक्शनला पडणार आणि कुठं बी पडणार. वाईट गोष्ट जर केली आपल्या हातून आपण पडणार. हे मला म्हणायचंय. तुम्ही चांगली गोष्ट करा ना, तुमच्या जीवनामध्ये कधीच पडणार नाही तुम्ही. पळता पळता मला कोणी बघितलं का का नाही, ठेच लागली, वाईट गोष्ट केली की नाही, आईच्या छातीत सुरा खुपसला, चांगली गोष्ट आहे. आईला मारलं बायकोसाठी आणि चालला. पळता पळता ठेच लागून अचानक तो पडला. त्याला माहित नव्हतं का पडणार म्हणून, आपण पडला तो आणि पडला देवा हो. आणि ते काळीज एका बाजूला आणि तो एका बाजूला. देवा हो सुरा खुपसला तेव्हा आईचं काळीज काही म्हणलं नाही. याला म्हणते आई. हे मातृऋणामधून हा हा मातृ सोहळा आहे, हा ऋ मातृऋण सोहळा आहे देवा. आईच्या ऋणामधून मुक्त झालं पाहिजे. काय आईचं काळीज असतं देवा. बेटा अरे तुझ्यासाठी तू माझं काळीज काय काय न्यायचं ते ना, पण तू पडला ना, अचानक पडला बा, त्या काळीज मधून आवाज आला, काळीज मध्ये तुला कुठे लागलं का रे बाळ, तुला कुठे लागलं देवा हो. जेव्हा सुरा खुपसला तेव्हा काही नाही म्हटलं ना, आता पोराला लागलं, ठेच लागली, तेव्हा बाळ तुला कुठे लागलं का रे? बोलू लागले आईचे काळ, बोलू लागले आईचे काळ, सांभाळून चल बाळा रे, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. कित्येक कवी अनेक संत, एक कवी
अनेक संत
तिचेच
गुण गाती रे, तिचेच गुण गाती रे.
किती थोर हा आईचा महिमा, जनार्दन स्वामी सांगे सर्व.
जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानसा मोठा केला. जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानसा मोठा केला.
लहानसा मोठा केला बस.